महादेव दंदी यांच्या नेतृत्वाखाली केशवनगर भागातील प्रश्न मार्गी लागावे. केलेल्या धरणे आंदोलनाच्या अनुषंगानं आयुक्तांशी बैठक घेऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील केशवनगर भागातील विविध प्रश्नांबाबत माननीय देवेंद्र सुरेश भाट यांच्या अध्यक्षतेखाली पुणे महानगरपालिकेचे मुख्य अभियंता पथ विभागाचे पावसकर साहेब तसेच हडपसर क्षेत्रीय कार्यालयातील व पुणे महानगरपालिकेच्या ड्रेनेज, पाणीपुरवठा, कचरा, विद्युत विभाग, प्रदूषक अधिकाऱ्यांसोबत संयुक्त बैठक संपन्न झाली. केशवनगरच्या विविध प्रश्न ट्रॅफिक समस्या, रोडचे अतिक्रमण, भुयारी मार्ग, उड्डाणपूल, केशवनगर खराडी ब्रिज, शौचालय, सरकारी दवाखाना, पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न, कचरा डेपो अशा विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये पथ विभागाचे मुख्य अभियंता पावसकर साहेब यांनी सांगितले की तीन ते चार दिवसांमध्ये केशवनगर परिसराला भेट देऊन पाहणी करून त्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
केशवनगरला आंदोलनाला जे बसले होते त्यांना आज त्यांच्या विविध मुद्द्यांसाठी मी बैठकीला बोलवलं होतं. पथ विभागाच्या मुद्द्यांसंदर्भात त्यांनी बरेच मुद्दे सांगितले की मुख्य केशवनगरचा रस्ता हा पूर्ण रुंदीने विकसन त्याचं व्हायला पाहिजे, तसेच बाकी आजूबाजूचे काही रस्ते ते पर्यायी रस्ते म्हणून जर विकसित केले तर वाहतूक सुरळीत होण्यास मदत होईल. आणि शिवाय काही रस्ते जे आहेत त्याची आता परिस्थिती खराब आहे, खड्डे वगैरे त्याच्यामध्ये पडलेले आहेत. ते या बाबतीत मी एक दोन तीन गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत की मुख्य रस्ता जो आहे तो मुख्य रस्ता वायडन करायचा आपण यापूर्वी खूप प्रयत्न केलेला आहे, याच्या पुढेही करू. मात्र याचं त्र्याण्णव साली जे वायडनिंग झालेलं आहे त्या अनुषंगाने पीडब्ल्यूडीच्या ताब्यात असताना तर त्या वायडनिंग संदर्भात आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि तो त्या वायडनिंगची आपल्याला मार्किंग मिळाली की आपल्याला मग पुढील कारवाई करता येईल. दरम्यानच्या काळात वायडनिंगच्या नोटीस तिथल्या लोकांना देऊन त्यांचं सहकार्य आपल्याला अपेक्षित आहे. त्याचबरोबर पर्यायी जे रस्ते आहेत ते पर्यायी रस्ते लवकरात लवकर विकसन करण्यासाठी पुणे महानगरपालिका प्रयत्नशील राहील. आणि जे रस्ते आता खराब आहेत तर तिथे पायाभूत सुविधा बाकीचे जे असतात म्हणजे पाणी पुरवठ्याची लाईन असते, ड्रेनेजची लाईन असते किंवा पावसाळी लाईन असते, ती न केल्यामुळे रस्ता आपण पूर्ण डांबरी वगैरे केला तर त्यानंतर तो परत खोदावा लागेल, हे टाळण्यासाठी पण ते रस्ते सुद्धा सुस्थितीत राहावेत या दृष्टीने मोटरेबल रस्ते ज्या आपल्याला ज्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने मोटरेबल करून आता जे नागरिकांना गैरसोय आहे ती गैरसोय दूर करणं गरजेचं राहील. आणि मी त्यांना हेही सांगितलेलं आहे की येत्या पाच सात दिवसामध्ये मी स्वतः तिथे जागा पाहणीला येतो आणि तिथल्या काही समस्या असतील तर त्या समस्या बघून याच्यावर लवकरात लवकर उपाययोजना आम्ही करू.
या संयुक्त बैठकीमध्ये माननीय देवेंद्र सुरेश भाट, महादेव दंदी, संतोष पाखरे, गणेश ढाकणे, ओमकार बोणे, कालिदास अप्पा गायकवाड, मीरा फडणीस, हर्षल पंडित, मुकेश भाट, संतोष खरात, महादेव कांबळे, भोसले मामा, ज्येष्ठ नागरिक आणि स्थानिक महिला या उपस्थित होत्या.
केशवनगरमध्ये गेल्या गेल्या आठवड्यात आम्ही जे आंदोलन केलं, धरणे आंदोलन केलं महादेव दंदी यांच्या नेतृत्वाखाली सर्वजणांनी मिळून, त्यावेळी आम्ही सर्वजण, संतोषजी असतील, आप्पा असतील, मी, आम्ही या सर्वांनी मिळून, गणेशदादा असतील, आम्ही या सर्वांनी मिळून जे धरणे आंदोलन घेतलं त्याला थोडंफार का होईना यश आलेलं आहे. आम्हाला आज मुख्य महानगरपालिकेच्या मेन खात्यामध्ये बिल्डिंगला बोलवलं, पावसकर साहेबांच्या केबिन केबिनमध्ये त्यांनी आम्हाला बोलवलं आणि आम्ही सर्व केशवनगरचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झालो. त्यांनी आम्हाला पुढील आठवड्यात ते स्वतः येऊन ट्रॅफिकची समस्या, पाण्याची समस्या, ड्रेनेजची समस्या या सर्वावर आपण एक मार्ग काढूया असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं. आणि आश्वासन न देता त्यांनी सांगितलं की आता आपण शंभर टक्के काम करणार आहोत असंही आम्हाला सांगितलेलं आहे. आता आम्ही त्यांच्या त्यांनी जे बोललेत त्याच्या आम्ही ह्याच्यावर आम्ही आज धरणे आंदोलन होतं ते मागे घेतलेलं आहे आणि शंभर टक्के ते आमचे ट्रॅफिकची समस्या असतील, पाणी समस्या, या सर्व मागण्या मान्य करतील आणि त्याच्यातनं मार्ग काढतील अशी मी केशवनगरच्या रहिवाशाकडनं आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महादेव दंदी परिवार व केशवनगर मांजरी आणि मुंडवा यांच्या वतीनं जे आंदोलन सतरा सतरा सहा दोन हजार पंचवीस ते एकोणीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये आम्हाला मीटिंगचा टाइम म्हणजे आजच्या तारखेला म्हणजे तीस तारखे तीस जूनला पावसकर साहेबांनी आज म्हणजे सर्व अधिकारी इथं बोलावले होते आणि त्या अधिकाऱ्यांसमोर आमची सर्वां म्हणजे पाण्याचे वाले पाणी बोलावले होते, ड्रेनेजवाले बोलावले होते, लाईट संबंधित पोलचे जे लोक आहेत त्यांच्या संदर्भात लोक बोलावले होते आणि म्हणजे सर्व अधिकारी आले होते आणि त्याच्यामध्ये पावसकर साहेबांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि ते पुढच्या आठवड्यात किंवा शुक्रवारी ते केशवनगरला स्वतः येतील आणि संपूर्ण रस्ता वगैरे सर्वांची पाहणी करतील आणि अंतर्गत जे काय म्हणजे रस्ते वगैरे जे असतील थोडं लवकरात लवकर जे होणार येतील ते करून देतील असं त्यांनी आश्वासन दिलं आम्हाला. आणि पुढील कामं जे म्हणजे मेन रस्त्याचे काम आहेत त्यांची पण ते पाहणी करतील आणि याच्यासाठी सर्व म्हणजे केशवनगरमधले म्हणजे आपले ज्येष्ठ नागरिकचे सर्व लोक उपस्थित होते. कालिदास आहे, महादेव कांबळे आहे, सोसायटी आहेत, गजानन ढाकणे आपले गजानन गणेश ढाकणे साहेब आहेत, हर्षल पंडित आहे, संतोष खरात आहेत, संतोष पाखरे, हर्षल पंडित, तायडे साहेब आहेत, सर बोने साहेब आहेत, सर्व सर्व लोक इथं उपस्थित होते आणि सर्वांसमोर म्हणजे चांगला आम्हाला म्हणजे त्यांनी गाईडलाईन गाईडलाईन केली आणि याच्यामध्ये ते शंभर टक्के मार्ग काढतील असं त्यांनी आश्वासन दिलं.
सर्व.
आणि पुढील आठवड्यामध्ये बघू आता त्यांनी म्हणजे आपल्याला काय कामं करतात, नाही जर त्यांनी आपले जर कामं जर केले तर आपण महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढू आणि त्यांना सबक शिकू, एवढेच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.